सांगलीतील निवृत्त शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे यांच्याकडे भ्रष्टाचाराच्या मार्गाने मिळवलेली त्र्याऐंशी लाखाची मालमत्ता चौकशीमध्ये आढळून आल्याने त्यांच्यासह पत्नीविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक संदीप पाटील यांनी बुधवारी दिली. निवृत्तीच्या वेळी माध्यमिक विभागाचे तत्कालीन शिक्षणाधिकारी कांबळे हे लाच घेत असताना लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात सापडले होते. या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध सात मे दोन हजार बावीस रोजी गुन्हाही दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांच्या घराची झडती घेण्यात आली असता दहा लाख रुपये रोख आढळून आले होते. या रकमेबाबत त्यांना समाधानकारक खुलासा करता आलेला नव्हता. लाच घेत असताना सापडल्यामुळे कांबळे आणि त्यांच्या पत्नी जयश्री कांबळे यांच्या मालमत्तेची खुली चौकशी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली. सोळा जून एकोणीसशे शहाऐंशी ते सहा मे दोन हजार बावीस या कालावधीत त्यांच्याकडे कायदेशीर मार्गाने असलेले उत्पन्न आणि प्रत्यक्षात त्यांच्याकडे असलेली मालमत्ता यामध्ये तफावत आढळून आली. ज्ञात स्रोतापेक्षा छत्तीस टक्के अधिक उत्पन्न दिसून आले. यामुळे भ्रष्टाचाराच्या मार्गाने त्यांनी ब्याऐंशी लाख नव्याण्णव हजार एकशे बावन्न रुपयाची मालमत्ता संपादन केल्याचे आढळून आले. या कृतीस पत्नीनेही अपप्रेरणा दिली असल्याने पती पत्नी विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.